Hello दोस्तो, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. मी kailas गणगे आणि आपल्या या सत्य चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतो. काल आपण व्हिडिओ थोडा लेट अपलोड केला, परंतु त्या व्हिडिओला ज्यांनी बघितलं असेल त्यांनी आज नक्कीच मार्केटमध्ये एंट्री केलेली नसेल, कारण हेडिंगच दिलेली होती उद्या मार्केट रेंज बाउंड राहणार का, आणि आज मार्केट पूर्ण दिवस एका रेंजमध्ये आपल्याला फिरताना दिसले. एक रेंज बाउंड मार्केट आज होते. जवळपास निफ्टीमध्ये चाळीस ते पन्नास पॉइंटची फक्त हालचाल झाली आणि पूर्णच्या पूर्ण टाइम डिके, म्हणजेच आज सेलरनी भरपूर पैसा कमवला आणि त्यामध्ये भरपूर जे ऑप्शन बायर आहे त्यांना या ठिकाणी Loss झालेला या ठिकाणी आपल्याला आपण बघितलं असेल. तर उद्याचे मार्केट हे कसे राहणार आणि आजचे मार्केट कसे होते त्याच्यावरती आज विश्लेषण करणार आहोत. आणि आज आपला निफ्टी बँक आणि बँक निफ्टी यामध्येही आपण लेवल्स बघणार आहोत. आराध्य सॉफ्टवेअरने जे लेवल्स आपल्याला काढून दिलेले आहेत त्या एकदम परफेक्ट अशा लेवल्स असतात आणि ह्या लेवल्स काल कशा होत्या त्या या ठिकाणी आता आपण चालू करणार आहोत. पण सुरुवातीला निफ्टी फिफ्टी यामध्ये आपल्या लेवल्स या ठिकाणी काढून मी या ठिकाणी दाखवलेले आहेत. हे मार्केट आजचे आहे, म्हणजे ज्या काल लेवल मी दिल्या होत्या त्याच लेवलनी या ठिकाणी मार्केट आपल्याला खेळताना दिसेल. त्या ठिकाणी आपण ज्या लेवल्स दिल्या होत्या तर आपलं मार्केट ओपन झालं पंचवीस हजार दोनशे पन्नास ला आणि मार्केट थोडेसे वरच्या साईडला मूव्ह केल्या गेलं, परंतु मूव्ह केल्यानंतर आपली जी पहिली लेवल आहे ते सुद्धा या ठिकाणी गाठलेली नाही आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे, जर आपली पहिली लेवल मार्केटनं गाठली नाही तर आपण या ठिकाणी पी हा पोझिशन जास्तीत जास्त ठेवावा असं मला वाटते. तर या ठिकाणी बघा मार्केट थोडेसे वरती गेले आणि या ठिकाणी मार्केट खाली आलेलं आपल्याला दिसलं आणि पहिलं जे सपोर्ट होता त्या सपोर्ट पर्यंत मार्केट आपल्याला निफ्टी फिफ्टी मध्ये आलेलं दिसेल. पहिला टार्गेट एका बुलिश कॅन्डलने तोडलं आणि या ठिकाणी दुसरी कॅन्डल आलेली आहे, परंतु तिने शेवटचा या ठिकाणी तोडलेला नाही, परंतु या लेव्हलला या ठिकाणी मार्केटने सस्टेन केलेला आहे. नंतर इथून जवळपास दहा वाजून वीस मिनिटांनी मार्केट पुन्हा खाली आलेला आपल्याला दिसलं.
आपले जे आराध्य सॉफ्टवेअर आहे हे ज्या ठिकाणी आपल्या लेवल्स असतात त्या ठिकाणी सस्टेन होते एक दहा ते वीस मिनिट आणि त्यानंतर एक फ्लो देत असते. तर या ठिकाणी आपला मार्केटनी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी काय केलेलं आहे, आपला सपोर्ट ब्रेक केलेला आहे. त्यानंतर जवळपास मार्केट दहा वाजून वीस मिनिटापर्यंत त्या रेंजभोवती थांबला आणि नंतर खाली आलेला आपल्याला दिसलं. तर त्या ठिकाणी आपली काय झालेली आहे, दुसरी रेंज, दुसरा सपोर्ट जो आहे तो त्या ठिकाणपर्यंत आपलं मार्केट पोहोचलेलं आपल्याला दिसलं. त्या ठिकाणी दुसऱ्या लेवलपर्यंत मार्केट येऊन पुन्हा जवळपास सव्वा दोन पर्यंत मार्केट या ठिकाणी रेंज बाउंड होतं आणि त्यानंतर पुन्हा रिलायन्स मध्ये थोडेफार या ठिकाणी झाली आणि त्या ठिकाणी मार्केट खाली आलेला दिसला आपल्याला आणि रेंज बाउंड मार्केटमध्येच आपलं मार्केट हे क्लोज झालेलं आपल्याला दिसलं. पहा, बऱ्याच दिवसापासून म्हणजे तीस तारखेपासून एका रेंजमध्येच मार्केट आपल्याला खेळताना दिसते आहे आणि पुन्हा या रेंजच्या थोडंसं खाली मार्केट येऊन या ठिकाणी क्लोज झालेला आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. बँक निफ्टीमध्ये कालच्या ज्या लेवल्स होत्या त्या या ठिकाणी आपण ड्रॉ केलेल्या आहे. बघा, रेजिस्टन्सला या ठिकाणी टच झालेला नाही, त्यामुळे आपण या ठिकाणी बऱ्याच जणांनी काय केलं की राऊंड होतो, राऊंड होतो, राऊंड कंप्लीट होतो, कंप्लीट होतो, त्या नांदामध्ये आज या ठिकाणी काय झालेलं आहे, जे बायर्स असतील सी ज्यांनी घेतलेला आहे ते या ठिकाणी फसलेले आहेत आणि मार्केट सर्वात शेवटी बँक निफ्टी निफ्टीला सपोर्ट करून खाली आलेलं आपल्याला दिसलेलं आहे. त्या ठिकाणी आपली पहिलीच लेवल या ठिकाणी आपल्याला बँक निफ्टीमध्ये म्हणजे सपोर्ट या ठिकाणी आलेला दिसला, खाली ते मार्केट आलेलं आपल्याला दिसलं नाही. या ठिकाणी एकतीस एकावन्न हजार तीनशे अडतीस पर्यंत मार्केट यायला पाहिजे होतं, परंतु आलेलं आपल्याला दिसलं नाही, कारण आपलं मार्केट हे रेंज बाउंड आहे. मी कालच्याही व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सांगितलं आहे की तीस तारखेपासून मार्केट हे एका रेंजमध्ये खेळते आहे आणि पुन्हा आज एक रेड कॅन्डल या ठिकाणी काढलेली आपल्याला शेवटी दिसलेली आहे, म्हणजेच सेलर या ठिकाणी आपल्याला ऍक्टिव्ह झालेले दिसलेले आहे. तर आता उद्या कोणतं मार्केट राहणार आहे, उद्याची कोणती लेवल्स आहे आणि आपली जी लेवल आहे ही लेवल आपण ब्ल्यू या लाईननं दाखवणार आहे. तोपर्यंत मार्केट गॅरंटीनं जाते आणि तिथं टच होते, एकतर त्याच्या वरती जाते किंवा तिथून खाली येत असते. तर ती लेवल आपण आता निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये बघणार आहोत आणि उद्याच्या लेवल्स कोणत्या राहणार आहे ते बी बघणार आहोत. तर चला आपण पुढची लेवल काढूया. तर मित्रांनो, आपण उद्याच्या ज्या लेवल्स आहेत ते या ठिकाणी आपण आता बघणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टी मध्ये आपली जी आराध्य सॉफ्टवेअरने लेवल काढलेली आहे ती आहे पंचवीस हजार दोनशे तेहतीस पॉईंट एक्केचाळीस. उद्या मार्केट या रेंजला येऊन टच होईल.
तर या ठिकाणी आपल्याला काय आहे की आपल्याला उद्या समजेल की आपलं मार्केट आहे सध्या आपलं क्लोजिंग झालेलं आहे पंचवीस हजार एकशे चौवेचाळीस. उद्या गॅपअपही ओपन होऊ शकते आणि गॅप डाऊन ओपन झालं तर पंचवीस हजारापर्यंत गॅप डाऊन ओपन होऊ शकते. परंतु जसंही मार्केट या ठिकाणी उद्या येईल तर दिवसभरामध्ये मार्केट पंचवीस हजार दोनशे तेहतीस पर्यंत नक्की येणार. आजही कालही आपण बघितलं असेल, काल जी लेवल मी तुम्हाला दिली होती त्या लेवलपर्यंत मार्केट आले, म्हणजे डाऊन आले आणि तिथून त्या ठिकाणी रेंज बाउंड झालेला आपल्याला दिसलं. आणि आज या ठिकाणी आपण जी लेवल म्हणजे उद्याची लेवल आपल्याला राहणार आहे पंचवीस हजार दोनशे तेहतीस इथपर्यंत मार्केट उद्या सीचं या ठिकाणी येणार आहे. आपण सी ट्रेड घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपण पाहिलं बँक निफ्टी सॉरी निफ्टी फिफ्टीमध्ये. आता बँक निफ्टीमध्ये आपलं मार्केट कुठपर्यंत वरती येईल तर आपलं मार्केट वरती उद्या येणार आहे एकावन्न हजार पाचशे चाळीस. तर एकावन्न हजार पाचशे चाळीस ही लेवल अशी आहे की ही लेवल जर एका बुलिश कॅन्डलनं ब्रेक झाली तर मार्केट वरती जाईल साडेसहा एकावन्न हजार सहाशे पन्नास पर्यंत. तर आपण उद्या बघूया की आपलं मार्केट हे एकावन्न हजार पाचशे चाळीस ही लाईन ब्रेक करते का. ज्या लोकांनी सी घेतलेला आहे त्या लोकांनी एकावन्न हजार पाचशे चाळीस ला पोझिशन बघायची आहे आणि त्या ठिकाणी आपला ट्रेड क्लोज करायचा आहे. तर आपण मी पुन्हा एक वेळेस सांगतो, ज्यावेळेस मार्केट आपली ब्ल्यू लाईन जी आहे ती ब्ल्यू लाईन एका बुलिश कॅन्डलनं तोडेल आणि त्या बुलिश कॅन्डलचा हाय दुसरी कॅन्डल तोडेल त्यावेळेस आपण एंट्री करावी, त्यात आपल्याला चांगला बेनिफिट होईल. आणि जर समजा एका बुलिश कॅन्डलने तोडली परंतु दुसरी जी कॅन्डल आली त्यांनी आपल्या बुलिशनी बुलिश कॅन्डलचा हाय तोडला नाही तर आपण कोणत्याही प्रकारची एंट्री घेणार नाही. सेम निफ्टी फिफ्टी मध्ये सुद्धा राहणार आहे. मी आता उद्याच्या लेवल ही लेवल जी आहे ही लेवल तुम्हाला दिलेली आहे आणि यानुसार आपण या ठिकाणी आपण उद्या ट्रेड घेणार आहोत. त्यासाठी आपल्या ज्या काही लेवल्स आहेत ह्या टेक्निकल लेवल आपण ऑप्शन चेन बघणार आहोत. तर ऑप्शन चेन मध्ये येऊया आणि आपण पहिले बघूया निफ्टी फिफ्टीचा ऑप्शन चेन. तर निफ्टी फिफ्टी आपली सध्या कंडिशनला कोण्या ठिकाणी आहे तर पंचवीस हजार एकशे चौवेचाळीस. तर या ठिकाणी पंचवीस हजार एकशे चौवेचाळीस या ठिकाणी आपला आता सध्याच्या कंडिशनला मार्केट आहे. आपण काय करूया, याला अपसाईड घेऊया, स्ट्राईक प्राइस अपसाईड. तर आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर आपल्याला या ठिकाणी दिसेल पंचवीस हजार एकशे पन्नास ला कॉल रायटर किती आहे दोनशे त्र्याऐंशी पॉईंट तीन लाख या ठिकाणी बसलेले आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आपले पुट रायटर किती आहे, तीनशे पस्तीस पॉईंट सत्तर लाख. तर या ठिकाणी पुटचा दरारा या ठिकाणी आपल्याला दिसतोय, म्हणजेच मार्केट काय होईल, एकवीस पंचवीस हजार एकशे पन्नास नी या ठिकाणी वरती जाऊ शकते. तर मार्केट कुठेपर्यंत जाऊ शकते, तर पंचवीस हजार तीनशे पर्यंत, नंतर पंचवीस हजार चारशे इथपर्यंत मार्केट या ठिकाणी जाऊ शकते. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी पंचवीस हजार दोनशे ला तेवीस पॉईंट तीन तीनशे सत्तावीस पॉईंट एक या ठिकाणी कॉल रायटर बसलेले आहे. हे जर ट्रॅप झाले तरच हा आकडा या ठिकाणी गाठला जाईल. तर आपल्याला या ठिकाणी हे लक्षात ठेवायचं आहे की कॉल रायटर ट्रॅप झाले तरच पंचवीस हजार तीनशे पंचवीस हजार चारशे जाणार. जर पुट रायटर या ठिकाणी उद्याही मार्केट रेंज बाउंड राहू शकते, कारण या ठिकाणी डेटा आहे हा पंचवीस हजार दोनशे पर्यंत जाईल. आणि या ठिकाणी बघा सहासष्ट पॉईंट नव्वद आणि या ठिकाणी बघा किती आहे, तीनशे सत्तावीस लाख लोक बसलेले आहेत या ठिकाणी कॉल रायटर. म्हणून पुन्हा मार्केट काय होईल, एक पंचवीस हजार दोनशे आणि पंचवीस हजार एकशे पन्नास. जर पुट रायटर ट्रॅप झाले, पुट रायटर जर ट्रॅप झाले तर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल पंचवीस हजार याचा सायकोलॉजिकल लेवल. तर आपला या ठिकाणी सपोर्ट आहे पंचवीस हजार आणि रेजिस्टर्ड आहे पंचवीस हजार दोनशे, पहिला रेजिस्टंट, दुसरा रेजिस्टंट या ठिकाणी आहे पंचवीस हजार तीनशे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेन नुसार सुद्धा लेव्हल्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेल्या असतील. हेच लेवल आता आपण काय करूया, बँक निफ्टीमध्ये बघूया. तर बँक निफ्टी या ठिकाणी आपला पंचवीस हजार एकावन्न हजार चारशे त्र्याहत्तर वरती आहे, म्हणजे एकवीस हजार एकावन्न हजार पाचशे वरती आपला मार्केट या ठिकाणी आहे. आणि हा डेटा आपल्याला काय सांगतोय बघा, या ठिकाणी सत्तावीस पॉईंट सात लाख आणि या ठिकाणी एकवीस आहे, जवळपास इक्वल इक्वल आहे आणि इथं टफ फाईट सुरू आहे. त्या ठिकाणी आपल्याला जर समजा एकावन्न हजार पाचशे या ठिकाणी कॉल रायटर जे आहे आणि या ठिकाणी पुट रायटर आहे, जर या ठिकाणी कॉल रायटर ट्रॅप झाले तर मार्केट जाणार आहे एकावन्न हजार सहाशे एकावन्न हजार सातशे पर्यंत आणि सायकोलॉजिकल लेवल आहे बावन्न हजार. तर हा आपला सर्वात मोठा रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. आणि जर मार्केटमध्ये पुट रायटर ट्रॅप झाले तर आपण जाणार आहे एकावन्न हजारावरती. तर आपल्याला हे लक्षात आलेलं असेल, ऑप्शन चेन नुसार आपण या लेवल्स काढायच्या आहेत. तर आपण या ठिकाणी पुन्हा येऊया. तर ह्या ज्या लेवल्स आहेत ह्या लेवल्स आपल्याला आराध्या सॉफ्टवेअरने दिलेल्या आहेत. तर हीच लेवल गॅरंटीना उद्या एकावन्न हजार चारशे पाचशे चाळीस येणार आणि पंचवीस हजार दोनशे तेहतीस सुद्धा हे लेवल येणार आहे. त्यानुसारच आपण ट्रेडची काय करणार आहोत, बांधणी करणार आहोत आणि ट्रेड घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, काही सुझाव असेल, काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंट करा आणि हा जर आपण हा चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंतही पोहोचवा. धन्यवाद.